कोंडाईबारी घाटाच्या खाली वृक्षांची रोपे घेऊन जाणारा मालट्रक पलटी. राष्ट्रीय महामार्ग बनतोय मृत्यू अपघात प्रवणक्षेत्र. जे एम म्हात्रे कंपनी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे दुर्लक्ष. कोंडाईबारी घाटातील घाट बनला मृत्यूचा सापळा. येथे दररोज अपघातांना खुले निमंत्रण मिळत आहे, परंतु महामार्ग प्राधिकरण अधिकारी व त्यांचे ठेकेदार मात्र झोपेतच. सविस्तर वृत्त. राजमुंद्री मद्रासहून अहमदाबाद येथे वृक्षरोपे घेऊन जाणारा माल क्रमांक जी जे बत्तीस टी त्र्याण्णव पंचेचाळीस हा माल ट्रक रात्रीच्या सुमारास भरधाव वेगाने कोंडाईबारी घाट उतरत असताना चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला ठेकेदारांनी गटर बांधकाम करण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात पलटी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात पूजाभाई वय वर्ष तीस, राणाभाई वय वर्ष तीस, दोघेही राहणार जामनगर हे ट्रकचे केबिनमध्ये अडकले होते. मालट्रक पूर्णतः चक्काचूर झाल्याने दोन जण अडकले होते. त्यांचा आतून जोर जोरात आवाज येत असल्याने इतर वाहन चालकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले होते. या अपघातात चालक सहचालक दोघेही गंभीर झाले. त्यांना तात्काळ अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरचे अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल आले होते, परंतु एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.